या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील राजे साळुंखे प्रतिष्ठान आणि साळुंखे फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं शिवाजी पेठेतील श्री छत्रपती शिवाजी मंदिरमध्ये स्नेह मेळावा झाला. स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं मराठा समाजातील साळुंखे भावकीमध्ये ऐक्य आणि सुसंवाद घडून आला. कोल्हापूर शहर जिल्ह्यातील सुमारे एक हजार साळुंखे आणि साळुंखे वंशातील प्रतिनिधी उपस्थित होते.
शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या स्नेह मेळाव्याचं उद्घाटन माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांच्या हस्ते झालं. बापूजी साळुंखे शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे, माजी आमदार सुरेश साळुंखे, शिवराज्य रथ उत्सव समितीचे अमित गायकवाड, इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्यातील शहीद पर्यटक आणि साळुंखे परिवारातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. फाउंडेशनच्या वतीने साळुंखे कुटुंबातील कला, क्रीडा, शिक्षण, राजकीय, सामाजिक, वैद्यकीय आणि ज्येष्ठ सदस्यांचा सत्कार करण्यात आला. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष अशोकराव साळोखे, माजी महापौर उदय साळोखे, वैद्यकीय क्षेत्रातील अतुल साळोखे, क्रीडा समालोचक विजय साळुंखे, विविध खेळाडू, रत्नागिरी सिंधुदुर्गच्या महामार्ग पोलीस निरीक्षक दीपाताई भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. फाउंडेशनचे कार्याध्यक्ष युवराज साळुंखे, रवींद्र साळुंखे, महेश साळुंखे, साळुंखे फाउंडेशनचे अध्यक्ष अमर साळुंखे, उपाध्यक्ष अतुल साळुंखे, सचिव अवधूत साळोखे, खजानीस अमित साळोखे, निलेश साळोखे, मनोहर उर्फ तात्या साळोखे इत्यादी साळोखे बंधू उपस्थित होते. अनेक लढायात रणांगणात पराक्रम गाजवून अनेक पदवी मिळवलेल्या राजे साळुंखे कुलातील साळुंखे साळुंखे बांधव हे कुलसंमेलन चालुक्य कुळातील परंपरेची जपणूक करण्यासाठी, भविष्यात पिढ्यांना स्वाभिमान, प्रेरणा आणि सामाजिक बांधिलकीचं जतन करून भाऊबंदकीच्या जिव्हाळ्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी या ऐतिहासिक सोहळ्याचं आयोजन केलं होतं.